नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण व डॉक्टर मायाताई उढाण यांच्या हस्ते शिवसेना युवा नेते श्रीकृष्णा भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर यांचा वाढदिवसानिमित्त शाल व श्रीफळ देऊन सत्कार. घनसावंगी शिवसेना जनसंपर्क कार्यालय येथे शिवसेनेचे लाडके आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण व मायाताई उढाण यांच्या हस्ते शिवसेनेचे युवा नेते श्रीकृष्णा भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवसेनेचे उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर, सरपंच अनिल सानप, माजी पंचायत समिती सदस्य अनिरुद्ध शिंदे, सुयसहायक भागवत तांगडे, किरण भैया, सचिन दशरथ, अजय थुटे कुलकर्णी, गिरीमामा सोनवणे, पिनू सोमवारे, दिलीप शिंदे धाईत व शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना भागवत तांगडे यांनी दिली आहे. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, जालना.
चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.